यो यो यो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय आपल्या नदीवरती, पंचगंगा नदीवरती पोहायला. तर बघा आपण किती गर्दी आहे वगैरे तिथं. तर आता उन्हाळा खूप कडक आहे, त्यामुळे आपण आता पोहायला चाललोय. बघा हे बघा, गाड्या काढल्यात आपण आता. तर मित्रांनो चाललोय आता बघा आपण, नदीतनं एक दीड किलोमीटर आहे. तर एक पाच मिनिटं ते पाच सहा मिनिटं लागतात जायला, जास्त वेळ लागत नाही. तर आज बघा किती गर्दी आहे तिथं, कारण दोन तीन दिवस झालं पाऊस पडत होता आणि त्यामुळे लोक गेली नाहीत पोहायला. तर आज बघूया, आज जरा ऊन पडले, गरम व्हायला लागले, त्यामुळे जरा लोक असतील बहुतेक, त्यामुळे मजा येणार आहे पोहायला. तर स्टे ट्यून आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. <clears throat> असे नवनवीन ब्लॉग आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. तर हे बघा, इकडं असा रस्ता आहे हा, <clears throat> इथून सरळ गेल्यावर आपली नदी येते. ह्यांच्या ज्या म्हशी आहेत त्या रोज नदीला येतात, रोज आणतात धुवायला वगैरे पलीकडच्या बाजूला. तर आता आपण पोहोचलोय नदीवरती आणि गर्दी फक्त बघा तुम्ही एकदा, गाड्या किती लागल्या ते दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, इथनं बघा गाड्या बघा फक्त. तर आता आपण पोहोचलोय मित्रांनो नदीवरती. तर गाड्या आपण इथं लावल्यात आणि म्हशी आल्या बघा मागणं. आता या म्हशी आल्यात बघा, धुवायला आणल्या त्यांनी. तर रोज येतात धुण्यासाठी. तर आता आपण जाऊया पुढे. काय होईल
Happy birthday.
Happy birthday. बघा गर्दी बघा फक्त तुम्ही किती आहेत.
दोघं बघा पुढं कशी इन्नर घेऊन चालल्यात, टू व्हीलरची इन्नर घेऊन चालल्यात. पाणी आता जरा वाढले,
अरे वाढले की तर.
रोज पाण्याची लेवल कमी जास्त होत असते इथं.
होय का?
तर आता आम्ही पोहून आलेलो आहे मित्रांनो. तर कपडे घालायला लागलेत बघा इथं.